नमस्कार swami भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत gurucharitra ग्रंथाची ताकद. म्हणजेच gurucharitra ग्रंथामधील जे काही अध्याय आहेत, 53 अध्याय दिलेले आहेत, त्या प्रत्येक अध्यायाचं एक विशेष महत्त्व आपल्याला पाहायला मिळतं. आपण ज्या वेळेला gurucharitra parayan करतो त्यावेळेला प्रत्येकाचं विशेष महत्त्व आपण पाहत असतो. आता आपल्यापैकी बरेच जण कर्ज घेत असतात आणि प्रत्येकाचं कर्ज नील होतं असं नाही आहे. काही कालांतरानं आपलं कर्ज जास्त वाढतं, परंतु ते कमी होत नाही. तर यासाठी आपल्याला अतिशय महत्त्वाचा उपाय या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आणि एकच अध्याय आपल्याला gurucharitra ग्रंथामधील वाचायचा आहे आणि तो आपल्याला कशा पद्धतीने आणि कुठे बसून वाचायचा आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून ही माहिती तुमच्यापर्यंत पोचेल आणि तुमच्या अडचणीसुद्धा 100% कमी होतील. तर आपण पाहूयात कोणता आहे तो अध्याय. तर gurucharitra ग्रंथामधील सर्वच अध्याय अतिशय पवित्र आहेत हे आपल्याला माहीत आहे आणि त्यामध्येच gurucharitra ग्रंथामधील अध्याय 18वा हा gurucharitra ग्रंथाचा सार मानला जातो. महत्त्वाचा अध्याय आहे, कारण लक्ष्मीप्राप्तीसाठी हा अध्याय अतिशय महत्त्वाचा आहे आणि म्हणूनच gurucharitra ग्रंथामधील अध्याय 18वा याचे आपण नित्यनियमाने पठण केल्यामुळे आपल्यावरती जो काही कर्जाचा डोंगर आहे, जे काही आपल्या घरामध्ये पैसे येत नसतील किंवा पैशांच्या अडचणी असतील तर त्या कमी होण्यास 100% मदत होते. त्यामुळे तो अध्याय आपल्याला पठण करायचा आहे. परंतु पठण करण्यासाठी आपल्याला अतिशय महत्त्वाची काळजी घ्यायची आहे, ते मी तुम्हाला आता थोडक्यात सांगते. तर हा अध्याय पठण करण्यासाठी काही महत्त्वाचे नियम आहेत, ते आपण थोडक्यात पाहूयात. तर गुरुवारच्या दिवसापासून हा अध्याय पठण करण्यासाठी आपल्याला सुरुवात करायची आहे आणि गुरुवारच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. इतर सेवा असतील, स्वामींच्या सेवा असतील, ते सर्व झाल्यानंतर आपल्याला देवघरासमोर बसून हा अध्याय 11 वेळा पठण करायचा आहे. म्हणजे गुरुवारच्या दिवशी आपल्याला हा एकच अध्याय 11 वेळा पठण करायचा आहे. यासाठी आपल्याला gurucharitra ग्रंथाची पोथी काढण्याची आवश्यकता नाही, तर त्यासाठी एक स्वतंत्र पुस्तक मिळतं, ते तुम्ही पठण करू शकता. 18वा अध्याय, 14वा अध्याय असेल, कोणत्याही अध्यायाचं आपल्याला एक स्वतंत्र पुस्तिका मिळते, त्यातून आपण तो अध्याय पठण करू शकतो. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जर ही सेवा संकल्पयुक्त केली असेल तर त्याचं फळ आपल्याला लगेच प्राप्त होतं. आपला कितीही कर्जाचा डोंगर असू दे किंवा कितीही पैशांची अडचण असू दे, ती लवकरात लवकर सुटण्यास मदत होते. आणि जर आपल्याला तशी काही खरंच अडचण असेल तर आपण ही सेवा संकल्पयुक्त करायची आहे. पहिल्याच दिवशी, पहिल्याच गुरुवारी आपण संकल्प करायचा आहे. स्वामींच्या फोटोसमोर बसून किंवा दत्तगुरूंच्या समोर बसून आपल्याला संकल्प सोडायचा आहे. त्यामध्ये आपल्याला जे काही अडचण असेल पैशांसंबंधी ती आपल्याला सर्व काही सांगायची आहे.
आपल्या स्वामींना अतिशय मनापासून विनंती करायची आहे आणि आपले जे काही कर्ज असेल किंवा पैशांच्या अडचणी असतील त्या लवकरात लवकर कमी होऊन आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी आणि लक्ष्मीची कृपा प्राप्त व्हावी यासाठी विनंती करायची आहे. दत्तगुरूंनासुद्धा आपल्या मनातील जी काही अडचण आहे ती अतिशय आर्ततेने सांगायची आहे. आपण आपल्या मनापासून जेवढी ही सेवा करेल तेवढं आपल्याला त्याचं फळ प्राप्त होणार आहे. त्यामुळे सर्वात आधी संकल्प करताना मन अतिशय पवित्र आणि शुद्ध मनाने संकल्प करायचा आहे. संकल्प झाल्यानंतर आपल्याला तो अध्याय 11 वेळा पठण करायचा आहे. पठण करत असताना अतिशय मनापासून आणि अतिशय आर्ततेने हा अध्याय पठण करायचा आहे, कारण या अध्यायामध्येच असे दिलेले आहे की दत्तगुरूंनी गरीब ब्राह्मणाचे कायमचे दैन्य घालवलेले आहे आणि ते आपलंसुद्धा दैन्य घालवणार आहेत, आपल्यावरती सुद्धा त्यांची कृपा होणार आहेत. अशा पद्धतीने आपण हा अध्याय पठण करायचा आहे. आता हा 11 वेळा अध्याय किती दिवस करायचा आहे, तर आपल्याला असे 11 गुरुवार करायचे आहेत. म्हणजेच 11 गुरुवार 11 वेळा आपल्याला हा अध्याय पठण करायचा आहे. जर महिलांचा मध्ये मासिक धर्म येत असेल तर तो दिवस स्किप करायचा आहे आणि त्यानंतर ती सेवा पुढे कंटिन्यू करायची आहे. आता अध्याय पठण करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची पूजा मांडणी करण्याची आवश्यकता नाही आहे. फक्त दत्तगुरूंच्या समोर बसून गुरुवारच्या दिवशी 11 वेळा आपल्याला या अध्यायाचं पठण अतिशय मनापासून करायचं आहे. एवढीच साधी सोपी सेवा आहे. बाजूला अगरबत्ती, धूपदीप हे सर्व लावलेलं असावं आणि त्यानंतर आपल्याला या अध्यायाचं पठण करायचं आहे. आता महिलांचा मासिक धर्म या दरम्यान येऊ शकतो, तर अशा वेळेला तो दिवस म्हणजे तो गुरुवार आपल्याला स्किप करायचा आहे. या दिवशी सेवा ही करायची नाही आहे, परंतु तो दिवससुद्धा 11 गुरुवारमध्ये पकडायचा नाही आहे. त्यानंतरची पुढे सेवा चालू ठेवायची आहे आणि तिथून पुढचे जे काही गुरुवार असतील ते आपण 11 गुरुवारमध्ये पकडायचे आहेत. आता ही संकल्पयुक्त सेवा आहे आणि त्यामुळे आपल्याला जर खरंच चांगला रिझल्ट हवा असेल आणि खरंच आपल्याला कृपा हवी असेल दत्तगुरूंची, तर मांसाहार आपल्याला 11 गुरुवारपर्यंत कटाक्षाने पाळायचा आहे. आणि मांसाहाराचं सेवन न करता जर आपण ही सेवा चालू ठेवली तर मात्र ती दत्तगुरूंपर्यंत लवकर पोहोचते. सात्विक मनानं अतिशय शुद्ध भावानं ही सेवा आपली होते आणि आपल्यावरील जे काही कर्ज आहे ते हळूहळू कमी होताना दिसतं. तसेच लक्ष्मीची कृपा आपल्या घरामध्ये होते आणि घरामधील ज्या काही अडचणी असतील पैशांच्या त्यासुद्धा सुटायला सुरुवात होते. म्हणूनच gurucharitra ग्रंथामधील 18वा अध्याय आपल्याला या पद्धतीने पठण करायचा आहे. 11 वेळा 11 गुरुवार आपल्याला हा अध्याय पठण करायचा आहे. पठण करत असताना आपलं मन, आपली श्रद्धा दत्तगुरूंवरती अतिशय मनोभावे असली पाहिजे.
त्यांना आपली अडचण अतिशय मनापासून आपण सांगायची आहे, त्यामुळे ते आपली अडचण क्षणात दूर करतात. आणि जर ही सेवा तुमची अतिशय मनापासून झाली तर तुमचे प्रश्नसुद्धा सुटायला सुरुवात होते. त्यामुळे ही सेवा अतिशय प्रभावी आहे आणि स्वामींच्या कृपेने आपल्या अडचणीसुद्धा कमी व्हायला सुरुवात होते. तर ही होती छोटीशी माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री swami समर्थ, श्री गुरुदेव दत्त.